कुर्ता कुर्ता पहनाय आहो ना आणि मी साडी.
तर आज पैठण दर्शनचं ब्लॉग आहे खास. बायकोल काय दुकानात लक्ष देऊन द्यायचं ना आपल्याला ना, माहिती आहे ना तुम्हाला बायकाचं नकर कसा. हा चल गप इकडं चल, हा गप चल. काय हा, आता सिमी फुगडी खेळते इकडे झाला.
सगळा खिस्सा खाली होईल नाही तर तुझा.
हा.
आईने काय बोललं ऐकलं?
काय?
आई काय बोललं तुम्ही?
अरे बापरे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमचे दोघा नवरा बायकोचे YouTube चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला पैठण हे दर्शन दाखवणार आहे पैठणचं. तर मित्रांनो, सोनू आहे तो इकडे रेडी होतो. सोनू
खूप कमी टाइम भेटला मला भावांनो, पण आम्ही पटकन रेडी झालो, आता चालू.
हा ना, चल पटापट कर. दादा इकडे ते जेवणाची सगळी व्यवस्था करताय, मिक्सर मध्ये वाटला वाटताय. बाबा इकडे आहे, ते तिकडे जेवण बनवायला घेतलंय बाबांनी. आणि माझी बायको आहे ती ना रेडी होय गेली आहे अजून, ती रेडी ना झाली. आणि मित्रांनो, आम्ही जिथे थांबलोय ते हे बघा, श्री क्षेत्र पैठण ते आशीर्वाद मंगल कार्यालय आहे ना, त्याच्यामध्ये इकडं महिलांचा हॉल आहे आणि इकडं बॉईजचा आहे. बाकी पर्सनली ज्यांना घ्यायचे ते घेऊ शकतात. आणि मित्रांनो, आम्ही जे थांबलोय ना ते जस्ट हे बघा मंदिर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जस्ट मंदिराच्याच मागे आमचं हे पूर्ण हॉल वगैरे जिथं आम्ही थांबलोय. आणि बाकीचे अजून काय करतात तुम्हाला मी दाखवतो. आता हे बघा, मस्त जेवण बनवाय घेतलंय आणि दादा आमचे कुक आहे. दादा आज काय बनणार?
Veg Kolhapur.
Veg Kolhapuri. Okay, इकडे मस्त मसाला सगळा मिक्स करायला घेतलाय. बाबा एकदम मस्त ना?
हा मस्त.
आम्ही येऊ दर्शन करून.
हा या बिंदास जाते.
ओके मित्रांनो, चला आम्ही इथून दर्शन करून. आणि हे बघा इकडे सगळ्या भाज्या बिज्या कापून ठेवल्यात. आणि मित्र चला आता बायको रेडी व्हायला गेली. बायको जशी रेडी होऊन आलो तसं मग आम्ही लगेच जाऊन दर्शन झालं. आज बायको साडी लावायची आणि मग आई कुर्ता घाललाय. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
फायनली मित्रांनो मा रेडी झालो आणि आता आम्ही चाललो कुठे दर्शन घ्यायला. अरे अरे आहो बा, अ, या तर इकडे. मित्रांनो हे बघा, आहो पण रेडी झाले मस्त. कुर्ता कुर्ता पहनाय आहो ना आणि मी साडी.
तर मित्रांनो काय झालंय, थोडा अंधार झालाय, तर आम्ही विचार केला की फटाफट आता जाऊ आम्ही दर्शन घ्यायला, कारण आमची बाकी मंडळी गेली तिकडं.
सगळे गेले मित्रांनो.
हा मला उलासा लेट झालाय. बाकी दादा आहेत, त्यांचे दोन मुलं आहेत आणि आम्ही आहेत. तर आता जाऊन दर्शन घेतो. तर मिला मित्रांनो प्लीज रिक्वेस्ट करतो आम्ही का तिथं मोबाईल अलाउड पाहिजे, थोडं तरी दर्शन आम्ही तुम्हाला म्हणजे जेवढा शक्य होईल तुमच्यासाठी तेवढं दाखवू, कारण तुम्ही घरी बसल्या बसल्या दर्शन घ्याल.
हो
तर आज पैठण दर्शनचं ब्लॉग आहे खास. तर दादा काय मग मजा येईल ना?
हो एक नंबर मजा येईल.
हा मजा ना आली तरी आम्ही मजा करू.
मजा करू आपण,
हा तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो डायरेक्ट दर्शन आलं, तुम्हाला तिकडच भेटतो आणि तुम्ही या व्हिडिओच्या साह्याने दर्शन घ्या.
तिकडेच भेटतो.
चला दिदू, झालं दर्शन? या साईडला ना.
तर मित्रांनो आता आम्ही मेन रस्त्याने हे श्री खंडोबा मंदिर आहे तिथून आम्ही टर्न मारतो, या साईडला रस्ता आहे. आणि आज खास म्हणजे पैठण दर्शन ब्लॉग आहे ना, आणि मग बघू संध्याकाळी चालल्यावर बाकीचे आज रात्री जेवण वगैरे सगळे इथंच आहे, स्टे इथंच आहे.
हो. हो.
मग उद्याचा काय प्लॅन आहे ते सगळं सांगू. मित्रांनो आता आम्ही पोचलोय, हे बघा तुम्ही वाचू शकता श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर. हा हा इथं नाथ मंदिर पैठण. तर मित्रांनो आम्ही आता आतमध्ये एंट्री करतोय. आता आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे आणि इकडं पूर्ण दुकाने आहेत आणि प्रत्येक दुकानाचं नाव आई पैठण होलसेल, म्हणजे पैठण म्हणूनच असं पुढं नाव टाकलेले आहेत. इथं पूर्ण दुकान आहेत आणि बायकोला काय दुकानात लक्ष देऊन द्यायचं ना आपल्याला ना, माहिती आहे ना तुम्हाला बायकाचं नकर कसा. हा हा चल गप इकडं चल ना, गप चल.
ते पण
काय
सगळा खिस्सा खाली होईल ना तर तुझा.
खिशात माझं पाला ठेवायला लागेल, पाला कडू निंबाचा.
हे बघा किती चांगली आहे, बघा ना, एक तर एक तर
हा भारी आहे भारी आहे, हा भारी आहे सोनू, भारी आहे ना, एक नंबर. चला आपण आलू दर्शन जी आल, पहिला दर्शन जाव. एंट्री गेट आहे मित्रांनो, हे बघा इथून एंट्री करायची आपल्याला आतमध्ये. आणि बाकी चप्पल वगैरे इथं सगळ्यांनी काढलेले आहेत. चल दर्शन घ्यायचा ना, जोडीन घ्यायचा.
जोडीनी.
हा मग चल सोनू.
हा चला जोडीने चला, मी एकटाच भारी.
हा सो सोनू जरा आमचा कॅमेरा थोडासा हँडल करेल. मित्रांनो आमची बाकी मंडळी आली आहे, ते बघ तिकडं आहे, ते बघ ते बघ, त्यांना विचारूया ना, विचारू कुठून आहे. इथून आहे ना एंट्री, तिकडून आहे. मग इथं इथं गेट. ओके चला इकडून एंट्री. एंट्री कुठून आहे एंट्री? तर मित्रांनो इथे श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर आहे, तर आम्ही जाऊन आता आतमध्ये थोडं दर्शन घेतो. मित्रांनो आमचे नशीब पण आहेत, आम्हाला आरती भेटली, आरती.
तर मित्रांनो खूप भारी वाटतंय, फायनल दर्शन घेतलंय आणि तुम्ही पण घेतलं असेल. आता आम्ही तुम्हाला दाखवतो गोदावरी महाद्वार.
वारा कसला थंडगार सुटला एकदम.
हम्म मित्राओ काय भारी हवा सुटली आहे.
आणि रात्री एवढं चांगलं वाटतंय तर दिवसात किती भारी, मतलब यहाँ पर लगेगा.
हा ना, म्हणजे आम्ही रात्री येणार होतो पण काय सॉरी दिवसा, पण आम्हाला दिवसा दुसरे जायचं आहे, तर आज रात्रीच दर्शन घेतलं. पण अजून तुम्हाला इथे दाखवतो मी थोडंफार. आणि मित्रांनो ही येते नदी, पण पाणी नसल्या कारणाने इथपर्यंत नाही पाणी, पाणी एकदम आतमध्ये ते अंधार आहे, दिसत नाही इकडं. तर बघू शकता हे पूर्ण भरून जातं पाण्याने इकडं. कुठं वरती ना, कधी कधी तिकडं टच पण होत असेल असं वाटतंय. हा ना. आणि मित्रांनो बघू शक्य झालं ना थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो या मंदिराबद्दल. मी नाही, वयस्कर जे माणूस आहे पण त्यांना विचारू, तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
रे बाळ विठ्ठला.
जा जोरात बोला, जोरात.
ओळ्या गाऊ बैसुनी तू ये रे बाळ विठ्ठला. प्रपंच दळांदळीले विठ्ठले भरिले.
सिमी फुगडी केलते. इकडे झाला. हा आई तुमचं नाव? हा ना. तर मित्रांनो आता जे गायले ते आई वगैरे सगळ्या होत्या त्यांनी, त्याला काय बोलतात आई?
पंचमीचे गाणे.
पंचमीचे गाणे ना. आई तुमचं नाव? तुमचं नाव आई? आई तुमचं? आई तुमचं? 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 तर सिमी जे आता तिला कसं ती पंजाबी आहे ना, ते आमचं झाले वर्ष झाले लग्न, पण तिला थोडी थोडी मराठी येते नाही, तर ते आता जे तुम्ही गायले ना ते पंचमीचे गाणे.
पंचमीचे गाणे.
हा आणि हा आणि आता तुम्ही खेळायचे तुला माहिती असेल. हा ना. हा जी. तर चला आई, ओके, आशीर्वाद असू दे सगळ्यांचं. चला चला, जय हरी.
चला काळजी घ्या.
आई काय बोलला ऐकलं?
काय
आई काय बोलला तुम्ही?
अरे बापरे, नक्की तुमचा आशीर्वाद असेल तर नक्की. ओके चला ओके.
मित्रांनो, आमचं दर्शन करून झालंय आणि आम्हाला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती सांगायची आहे मंदिराबद्दल.
हा तर आपले हे बाबा आहेत नाही का, तर ते माहिती सांगणारे थोडक्यामध्ये, म्हणजे कसं की आपल्याला आम्हाला पण समजेल, आम्ही पहिल्यांदा आलोय आणि तुम्हाला पण समजेल.
तर सोनू घे ना.
तर यामध्येच बाबा, तर थोडक्यात माहिती सांगा म्हणजे आपल्या मंदिरात. तुमचं नाव काय?
माझं नाव बाबासाहेब दगडू डोळस.
ओके,
मी इथं येण्याची सेवा करतो आणि हे पैठणला जे पैठण हे नाव पडलं, याचं पहिलं नाव आहे प्रतिष्ठान नगरी.
म्हणजे पहिले नाव प्रतिष्ठा नगरी आहे.
प्रतिष्ठान नगरी.
ओके
मग त्यानंतर इथं शालिवाहन राजाने थोडं राज्य केलं, मग त्यांनी ते पै प्रतिष्ठानचं पैठण केलं.
ओके
पैठण केलं.
हा, मग पैठण मध्ये मग आमच्या नाथ महाराजाची ख्याती आहे.
ओके बरोबर.
नाथ महाराजाला चारशे पंचवीस वर्ष पूर्ण झाले समाधी घेऊन. असं आमच्या नाथाचं मोठं वैभव आहे.
तर हा ओके
या नाथाचं समाधीस्थळ आहे.
ओके
इथून एक अर्धा किलोमीटरवर गावात नाथाचा आता वाडा आहे.
वाडा आहे का? ओके
वाड्यामध्ये साक्षात भगवंताने काम केलेलं आहे. तिथं रान झाले, त्या रानात भगवंताने पाणी भरलेलं आहे.
जेवण
त्या घरात बसून भगवंताने चंदन घासलेलं आहे.
हा ना
त्या भगवंताने तिथं धुणं धुतलं नाथाचं. अशी भरपूर काहीतरी सेवा भगवंताने नाथाच्या घरी केलेली आहे.
केलेली. ओके
अशी आमची नाथाची ख्याती.
तर मित्रांनो तुम्ही ऐकलं असेल का, ऐकूनच म्हणजे अंगाला असे काटे येतात नाही का. तर याचं पहिलं जे नाव होतं म्हणजे पैठण नाव नंतर पडलंय, तर पहिले नाव होतं ते बाबांनी सांगितलं प्रतिष्ठा नगरी होतं नाव, त्याच्यानंतर मग पैठण नाव पडलंय.
प्रतिष्ठान नगरी.
तर आम्ही पण आशीर्वाद घेतला, खूप भारी वाटलं आणि धन्यवाद थोडी माहिती दिल्याबद्दल.
रामकृष्ण.
ओके चला का ओके धन्यवाद. तर चला मित्र हो, आता आपण काय करू, इथून डायरेक्ट जाऊ जिकडे जेवण वगैरे करायला घेतलं तर आपल्या म्हणजे सगळ्यांसाठी, तर तिकडं काय चालू आहे त्यांचं काय नाही ते दाखवतो.
कार्यालयामध्ये.
आणि तुम्ही दर्शन घेतलं असेल आणि तुम्हाला माहिती पण समजली असेल तर तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि एक प्यारीशी कमेंट करा. आणि आम्ही आता जातो तिकडं, आमच्या रूम आहे तिकडं, मग जेवण काय काय बनलंय काय काय नाही ते दाखवतो.
चला.
झालं का जेवण? अरे झालं ना. हा झाला? अरे वा वा, मस्त गरमागरम भजी मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि आपले दादा फुल कुक आहेत, मला माहिती नव्हतं दादा. हा दर वेळेला आपल्याला दादालाच घेऊन जायला लागेल हा ना. तर चला मित्र आता कपडे बिपडे चेंज कर तू आणि मग जेवण काय ते जेवा ये तू. आणि मित्रांनो ह्यो आमचा रूम आहे, मस्तपैकी दर्शन करून आले, सगळे आराम करतायत. आणि मग तुम्हाला भेटतो जेवाय आणि जेवण काय काय बनायला त्या तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आमचं कपडे बिपडे चेंज करून झालं आणि मस्त सगळेजण जेवायला बसल्या. आणि बायको इथं परत मला सोडून बसली जेवाय. काय हो हे आई करा सगळ्यांनी.
हा, जेवण कसं झालंय? हा ना, मस्त मस्त. पोट भरून जेवा, पोट भरून. आई पोट भरून जेवा. बाकी सगळे आमची दर्शन यात्रावाली मंडळी आहे सगळे. काय रे तू एकला इकडे बसवतो?
एक नंबर जेवण झालंय.
अजून खाला ना आणि एक नंबर मस्त. आई तू जेवत नाही? ओके ओके, तिथं जेवताय का? बाकी अरे आई, आणि मग जेवणार कधी?
तू इकडे निघला मम्मी वळता ना इकडं. जेऊ.
हा पहिले काय काय बनलंय मला पहिले दाखवा तुम्ही.
भजे.
हा भजे तर बनलेत, भजे बनलेत. ओके, अजून इकडं मित्रांनो मस्त भात आहे आणि एक इकडं भाजी. भाजी कसली आहे?
भाजी.
वाटाणा. आणि इथं काय याच्यात? हा इथं डाळ आहे ना मित्रांनो, इथं डाळ आहे मस्त इकडं. आणि इकडं वाढायला घेतलंय सगळं, आई वगैरे मदत करतायत. माय जा तू जेवाय ना, बायको पूर्ण खपवून टेकील हे बघ. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण करून घेऊ. हे बघ मित्रांनो, काय काय भारी बनलाय बघ ना, डाळ भात, इकडं भाजी, पापड आणि सगळं इकडं मस्त बनलाय.
भाजी भाजी.
आणि माझा फेवरेट आहे हा.
जेवायला या बरे, जेवायला या.
हा काय आई? हा या तुम्ही जेवायला, आणि तुम्हाला काय आवडत त्या कमेंट मध्ये आम्हाला सांगा. तर चला पहिले जेवण करून घेऊ. आणि हो काय बटाटा भाजी हं, खाला नाही का तुम्हाला वाटत नाही खाते. मित्रांनो सोनू भाऊ आपल्या इकडे मस्त जेवतोय. सोनू आहे कर
मित्र, आमचं मस्त पैकी जेवण करके हो गया है आणि आहो इकडे बसले. आहा, तर तिकडं सकरा सकरा सरका.
सकरा.
मित्रांनो, आम्ही दर्शन करून आलो आणि
आणि मित्रांनो मस्त जेवण पण करून झालं आमचं. आणि ना आम्ही फर्स्ट टाइम आलो इथं पैठणला. हा आणि आम्हाला पण काय माहिती नव्हतं म्हणजे पैठण बद्दल.
पैठणला आणि
साक्षात आमचं दर्शन झालं मस्त, आम्हाला आरती भेट.
आम्हाला आरती पण भेटली.
आणि मला पहिले वाटायचं की पैठण नाव असं कसं काय, पण त्या बाबांनी सांगितलं पैठण नाव कसं पडलं. तर पहिलं हे पैठण आहे त्याचं नाव काय होतं? प्रतिष्ठा नगरी.
प्रतिष्ठा नगरी.
तर त्याच्यानंतर मग पैठण म्हणून नाव ठेवलं गेलं. आणि पैठण म्हणून आता साड्या वगैरे किती म्हणजे दुकानावरती नाव आहेत, पैठणची साडी, अजून खूप काय असेल, पण आम्हाला जेवढी सांगितली तेवढं आम्ही तुम्हाला सांगितलं. तर पैठण दर्शन हा ब्लॉग आम्ही आता इथंच एंड करतो. आम्ही स्टेला इथे, उद्या कुठे जाणार ते उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला समजेलच. तर तुम्ही पण दर्शन घेतलंच असेल.
मित्रांनो, हात दुखला, आधी तुम्ही पकडा.
हा नाही नाही सांग तूच बोल, हा, बोल बोल
आहाहाहा. मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्यारासा कमेंट करा.
हे करा आणि कमेंट करा. आणि हा ब्लॉग आम्ही एकटंच एंड करतो. आता भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
आणि नेक्स्ट ब्लॉग मध्ये आम्ही कुंक जाणार त्या तुम्हाला सांगू. तर tata, bye Bye.
Bye bye.